छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेडच्या चाळीसगाव शाखेची तब्बल पाच कोटी तेहतीस लाख पंच्याऐंशी हजार तीनशे छप्पन्न रुपयाची फसवणूक केल्याच्या आरोपावरून शिवसेनाचे ठाकरे गटाचे नेते माजी खासदार उन्मेष भैयासाहेब पाटील यांच्यासह चार जणांविरुद्ध चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. Umang White Gold Private Limited या कंपनीच्या नावाने घेतलेले औद्योगिक कर्ज न भरल्याने ते एन पी झाले होते. बँकेकडून संधी देऊनही परतफेड न केल्याने बँकेने कारवाई सुरू केली असून या दरम्यान बँकेकडे गहाण ठेवलेली मशिनरी कंपनीच्या संचालकांनी संगनमताने विकल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यानुसार चाळीसगाव शाखेचे व्यवस्थापक जीवन राजूरकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उन्मेष पाटील, संजय धनकवडे, प्रशांत वाघ आणि प्रमोद जाधव यांच्या विरोधात फसवणुकीसह विविध कलमान्वये चाळीसगाव ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना चाळीसगाव येथून प्राप्त झाली आहे.